आपण सगळ्यांनी पाहिलेलं. गाय जवळ घेते आणि वासरू लोचू लागतं, आपण गाऊ लागलो की गाणं सुचू लागतं. गाणं जसं जनात आपण गाऊ शकतो, आता गातोय तसं गाणं जसं जनात आपण गाऊ शकतो, गाणं आपल्या मनातही आपण गाऊ शकतो. जनात गायलात म्हणून तुम्ही मोठे नसता, मनात गायलात म्हणून तुम्ही छोटे नसता. एक गोष्ट नक्की असते, तिन्ही काळ पक्की असते. आपलं गाणं आपल्याला पटलं पाहिजे, आपलं गाणं आपल्याला पटलं पाहिजे आणि गाण्यावर प्रेम करत म्हटलं पाहिजे. असं असलं पाहिजे असं गाण्यावर बंधन नसतं, असं नसलं पाहिजे असं गाण्यावर बंधन नसतं. गात गात केव्हाही जाता येतं, आपलं गाणं केव्हाही गाता येतं. एकटं एकटं चालताना गाणं म्हणता येतं, म्हणतच असतो आपण. एकटं एकटं चालताना गाणं म्हणता येतं, धुनी वाळत घालताना गाणं म्हणता येतं, चुलीपुढे रांधताना गाणं म्हणता येतं, मच्छरदाणी बांधताना गाणं म्हणता येतं, त्याला जेवण वाढताना गाणं म्हणता येतं, घरात केर काढताना गाणं म्हणता येतं. जेव्हा आपला सूर लागतो, आयुष्यात हा सूरच महत्त्वाचा असतो. व्यवसायात सूर लागला पाहिजे, शिकण्यात सूर लागला पाहिजे, शिकवण्यात लागला पाहिजे, संसारात तर लागलाच पाहिजे. ज्यांचा सूर लागत नाही ते केवळ स्वतःचं जीवन अस्ताव्यस्त करत नाही, तर त्यांच्यावर असलेल्या जवळ असलेल्या सगळ्यांचं जीवन बेसूर करून टाकतात. जेव्हा आपला सूर लागतो बाथरूममध्ये जाताना, जेव्हा आपला सूर लागतो बाथरूममध्ये न्हाताना, अहो भरली बादली डुलू लागते आपण गाणं म्हणताना. एक गोष्ट नक्की असते, तिन्ही काळ पक्की असते. आपलं गाणं आपल्याला पटलं पाहिजे, आपलं माणूस आपणाला पटलं पाहिजे, फांदीतून पान तसं फुटलं पाहिजे, गाण्यावर प्रेम करत म्हटलं पाहिजे. तुमचं आणि माझं जेव्हा मन जुळतं, वक्त्याचं आणि श्रोत्यांचं, शिक्षकाचं आणि विद्यार्थ्यांचं, पतीचं आणि पत्नीचं वगैरे, तुमचं आणि माझं जेव्हा मन जुळतं त्याच क्षणी दोघांनाही गाणं कळतं. माझ्या पावसात मग तुम्ही न्हाऊ लागता, खरं तर तुम्हीच माझ्या गळ्यातून गाऊ लागता.
कधी गाणं मिठीचं, कधी आतुर दिठीचं, कधी गाणं एकाचं, कधी एकमेकांचं, कधी गाणं दोघांनी मिळून गाण्याचं, कधी गाणं सगळ्यांनी मिळून गाण्याचं. गाणं हेच गाण्याचं मोल असतं. गाण्यापुढं बाकी सगळं फोल असतं. फुटपट्टी घेऊन गाणी मापता येत नाही. काही माणसांच्या जवळ नेहमी फुटपट्ट्याच असतात. फुटपट्टी घेऊन गाणं मापता येत नाही. द्वेष करून गाण्याला शापता येत नाही. आंदा मांदा गिरगिर चांदा, गाणं होतं बोबड कांदा. गाणं चमचम चांदीचं, हिरव्या हिरव्या फांदीचं, गाणं झुळझुळ वाऱ्याचं, ट्विंकल ट्विंकल ताऱ्याचं. एक गोष्ट नक्की असते, तिन्ही काळ पक्की असते. आपलं गाणं आपल्याला पटलं पाहिजे. झऱ्यासारखं आतून गाणं फुटलं पाहिजे. गाण्यावर प्रेम करत म्हटलं पाहिजे.